एक हत्ती. खूप दिवसापूर्वी एकटा हत्ती एका विचित्र जंगलात स्थायिक होण्यासाठी आला होता. हे जंगल त्याच्यासाठी नवीन होते आणि तो मित्र बनवण्याच्या विचारात होता. तो प्रथम एका माकडाच्या संपर्कात आला आणि म्हणाला, नमस्कार माकड भाऊ, तुला माझा मित्र व्हायला आवडेल का? माकड म्हणाला, तू माझ्यासारखा झाडावरून उड्या मारू शकत नाहीस, कारण तू खूप मोठा आहेस, म्हणून मी तुझा मित्र होऊ शकत नाही. यानंतर हत्ती एका सशाकडे गेला आणि तोच प्रश्न विचारला. ससा म्हणाला, तू खूप मोठा आहेस, माझ्या बिळात बसणार नाही, म्हणून मी तुझा मित्र होऊ शकत नाही. मग हत्ती तलावात राहणाऱ्या बेडकाकडे गेला आणि तोच प्रश्न विचारला. बेडकाने त्याला उत्तर दिले की तू माझ्या इतकी उंच उडी मारायला खूप जड आहेस, त्यामुळे मी तुझा मित्र होऊ शकत नाही. आता हत्ती खरोखरच दुःखी झाला होता, कारण अनोळखी जंगलात त्याला कुणीही मित्र बनवायला तयार नव्हते. मग एके दिवशी सर्व प्राणी इकडे तिकडे जंगलात धावत असल्याचे पाहून हत्तीने धावत्या अस्वलाला विचारले की या उपद्रवाचे कारण काय आहे? अस्वलाने सांगितले की जंगलाचा राजा सिंह शिकारीला निघाला आहे आणि आम्ही स्वतःला वाचवण्यासाठी पळत आहोत. मग हत्ती सिंहाकडे गेला आणि म्हणाला की कृपया या निष्पाप लोकांना इजा करू नका, कृपया त्यांना एकटे सोडा. सिंहाने त्याची चेष्टा केली आणि हत्तीला आपल्या मार्गाने जाण्यास सांगितले. तेव्हा हत्तीने रागाने सिंहाला सर्व शक्तीने ढकलले, त्यामुळे तो जखमी झाला आणि तेथून पळून गेला. मग इतर सर्व प्राणी हळूहळू बाहेर आले आणि हत्तीने सिंहाला हरवले म्हणून आनंद साजरा करू लागले. ते हत्तीकडे गेले आणि त्याला सांगितले की तुझा आकार आमचा मित्र होण्यासाठी एकदम योग्य आहे.